नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करूया छोले एकदम सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे 3 कांदे, 1 टोमॅटो, जर थोडीशी कोथिंबीर आणि एव्हरेस्टचा मसाला, छोले मसाला घेतला आहे आणि माझा घरगुती लाल तिखट मसाला. आता इथे कढईमध्ये मी तेल घातले आहे. तेल गरम होईपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊया. मसाला मिक्सरला न भाजता बारीक करून घेऊया. शक्यतो आपण छोले टोमॅटो कांदा भाजून घेऊन करतो, पण इथे मी न भाजता तेलावर फ्राय करून छोले करणार आहे. आता आपलं तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मी छोले आधीच कुकरला लावून शिजवून घेतले आहेत. आता तेल सुटेपर्यंत मसाला एकसारखा हलवत राहूया. आता इथे छोले मसाला टाकून घेऊया. तोही मसाला एकजीव करून घेऊया. आता इथे आपण घरगुती कांदा लसूण मसाला टाकून घेऊया. तोही आपल्याला तेलात एकसारखा एकजीव होईपर्यंत पसरून घ्यायचा आहे. आपल्याला हे कमी तामझामीत हा छोले मसाला करायचा आहे. आपले छोले 10 मिनिटात तयार होतील. आता इथे छोले टाकून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. येथे मी हा छोले मसाला फक्त 4 लोकांसाठी केला आहे. आता आपण ताट झाकून घेऊन एक 5 मिनिटासाठी शिजवून घेऊया, म्हणजे आपले छोले मसाल्यात छान मुरतील. हे बघा, एकदम मस्त तेल सुटले आहे आपल्या छोल्याला.
अशा छोट्या मोठ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. Thank you. चला आता पटपट खा आणि माझ्या चॅनेलला तेवढे सबस्क्राईब करा.